कर्जमाफी हा मुळात मुद्दा आमचा नव्हता, हा देवेंद्रीचा मुद्दा आहे. आणि त्यांनी दहा डाव सांगितलं. आता आम्ही अं, ऐका हो ऐका, प्रत्येक गावामध्ये देवेंद्रजीचं भाषण प्रत्येक वट्या चव्हाट्यावर आम्ही लावणार आहोत. सातबारा कोरा कोरा कोरा. आता तो कोरा आम्हाला करून घ्यायचा आहे. जेथपर्यंत ते कोरा करत नाही तेपर्यंत आम्ही हा मुद्दा सोडणार नाही. काही झालं तरी बेहत्तर, कुछ भी हो गया तो चलेगा, पण आम्ही तो म- अं, देवेंद्रजीचा शब्द ते जरी पूर्ण करत नसेल तर आम्ही ते पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे त्यांना क्या हुआ तेरा वादा हे आठवण करून द्याल तुम्ही.
पर ते असं देखील म्हटलं.
बिल्कुल बिल्कुल, उनका वादा वादा से वो दूर जा रहे हैं, उनको याद करके. आता हे माणिकरावच्या याच्या तीन मुद्द्यावर बैठकी झाल्या. एकतर कर्जमाफीचा विषय होता, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये त्याची एक समिती त्यांनी गठीत केली आणि सहा महिन्यात रिपोर्ट देऊन केंद्र सरकारला तो प्रस्ताव पाठवला जाईल, जेणेकरून उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे. त्याची एक प्राथमिक तयारी आता अं, प्राथमिकता आलेली आहे. दुसरं आम्ही सांगितलं की मी त्यांना प्रश्न विचारला आणि सरकारले माझं अं, सरकारला मी एक प्रश्न केलेला आहे का जर रासायनिक खताले सबसिडी देता तर सेन खताले सबसिडी का देत नाही, याचं उत्तर पाहिजे. मागणी नाही आहे आमची काही. रासायनिकला देता तर शेणखताले का देत नाही, ते पण त्यांनी मान्य केलं का त्याचं उत्तर आम्ही देऊ. आणि दुसरं कर्जमाफीचं ते बोलले का सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे, कर्जमाफी देऊ, परंतु कधी देणार ते म्हणतात मी सांगत नाही, कॅबिनेटपर्यंत प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल. त्याच्यामुळं कर्जमाफीबद्दल आमचं समाधान नाही. आमचं आंदोलन अठ्ठावीस तारखेला आम्ही घोषित करणार आहोत. पहिला कोणत्या मंत्र्याच्या गाडीचा हवा सोडायची आणि मग येणाऱ्या काळामध्ये रेल रोकोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर कसं आंदोलन करायचं.